बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाला तब्बल 2 महिने उलटून गेलेत, मात्र अद्यापही एक आरोपी फरार आहे. मात्र याच्यातील काही आरोपी असे आहेत की त्यांची अवस्था मात्र म्हणजे घरची अवस्था अत्यंत दयनीय आहे. त्याच्यामध्येच मात्र यांना गाड्या तसंच त्या गाड्याला लागणारं डिझेल आणि त्यांना मिळणारं हे पाठबळ कोण देत होतं याचा लवकरच उलगडा होणार आहे. कारण की यांची अवस्था दयनीय असल्यामुळे यांच्याकडे येणाऱ्या स्कॉर्पिओ गाड्या तसेच यांच्यापाशी येणारं मनुष्यबळ हे कुठून येत असायचं, तसंच यांना मिळणारा पैसा हे कोण देत असायचं, या सर्व गोष्टीचा लवकरच उलगडा होणार आहे. कारण की यांची अवस्था दयनीय असली तरी यांना मिळणारं पाठबळ हे खूप मोठं होतं, त्यामुळेच यांनी हे धक्कादायक कृत्य केल्याची माहिती देखील समोर येत आहे. त्यामुळे लवकरच या आरोपींना पाहिजे तेवढी मोठी शिक्षा मिळाली पाहिजे असे संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी देखील केले आहे. त्यामुळे लवकरच येणाऱ्या काळामध्ये संतोष देशमुख यांना न्याय नक्कीच मिळेल.